जय भीम, नमो बुद्धाय. अनिल मिश्रा, बघ रे हा व्हिडिओ.
बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आज युनेस्को मुख्यालयामध्ये लागणार आहे. सर्व भारतीयांसाठी अतिशय अभिमानाचा आणि ऐतिहासिक असा हा क्षण आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातनं महाराष्ट्र सरकारनं भेट दिलेल्या प्रतिमेचं आज पॅरिसमधल्या युनेस्को मुख्यालयामध्ये अनावरण होत आहे.
आता अनिल मिश्राला झोप लागणार नाही. अरे अनिल मिश्रा, युनेस्को मुख्यालयात बाबासाहेबांचा पुतळा लागत आहे पॅरिसमधल्या, कळलं काय? आणि हा ऐतिहासिक क्षण आहे भारतासाठी, कळलं का? आ उखाड़ले है तो उखाड़ ले, जितना उखाड़ना था उखाड़ ले, उखाड़ लिया तूने अनिल मिश्रा. आ बाबासाहेबाचं अस्तित्व मिटायला निघाला होता चोंबड्या. आ बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पॅरिसमधल्या युनेस्को मुख्यालयात लागत आहे आणि भारतीयांसाठी हा गर्वाची बाब आहे. समजला काय? जय भीम, नमो बुद्धाय. बाबासाहेबाला मानणारे असाल तर कमेंटमध्ये जय भीम लिहायला विसरू नका दादा आणि फॉलो करा नवीन असाल तर, आणि यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पॅरिसमधल्या युनेस्को मुख्यालयात बाबासाहेबांचा पुतळा लागत आहे दादा आणि अनिल मिश्रासारखे देशद्रोही, मनुवादी, सवर्णवादी लोक बाबासाहेबांच्या विचारावर, आचारावर काळीमा फासणारे आणि लाल शाल लावणारा एकमेव मूर्ख म्हणजे भारतातील व्यक्तिमत्व म्हणजे अनिल मिश्रा. अनिल मिश्रा हा जातीवादी आणि सवर्णवादी आहे. त्याला असं वाटते आणि तो आरक्षण, ॲट्रॉसिटी आणि बाबासाहेबांचं अस्तित्व, बाबासाहेबांचं नाव मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. हा महामूर्ख म्हणजे आतंकवादी, जातीवादी. आज आणि आपल्या भारतातील एकमेव बाबासाहेब आंबेडकर असे एक व्यक्ती होऊन गेले की त्यांच्यापाशी 32 डिग्र्या आणि 12 भाषेचं ज्ञान आणि त्यांना 170 देश पूजतात. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं होतं. बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं होतं तर 169 देशांनी खाली झेंडा उतरवला होता दादा. विचार कराजोगती गोष्ट आहे. आणि आताचे एरे गैरे नथू गैरे लोक बाबासाहेबावर टीका करतात. माझं एकच म्हणणं आहे त्या लोकांना, अरे तू एक मातीची तिली आहेस रे, एक मातीची तिली आहेस. बाबासाहेब आंबेडकर सूर्य आहे. तू एका फुकीने विझून जाशील, पण सूर्य फुकीने विझत नसतो, जाळून टाकतो, खाक होऊन जाशील. अनिल मिश्रा सारखे काही गैबाने लोक, गुखाई लोक बाबासाहेबांवर टीका करतात आणि त्या अनिल मिश्रा सारख्या लोकांना, मनुवाद्यांना माझं एकच सांगणं आहे, बघ रे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठं लागत आहे? युनेस्को मुख्यालयात पॅरिसमधल्या.
विचार करायची गोष्ट आहे. आणि भारताला, आपल्या भारत देशाला एक संविधानिक पातळीवर आणि एक वैचारिक आणि एक आचारिक शैक्षणिक सर्व भारतांसाठी एक गौरवशाली दिवस म्हणजे बाबासाहेबांचा पुतळा आणि तोही आपल्या, सॉरी, पॅरिसमध्ये एका युनेस्को मुख्यालयात लागत आहे. विचार कराजोगती गोष्ट आहे. हा अनिल मिश्राला माझं एकच म्हणणं आहे, त्याला झोप लागणार नाही हे न्यूज ऐकल्याबरोबर दादा. हा अनिल मिश्रापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे जास्तीत जास्त करून, माझं हे म्हणणं आहे. हा भाडखाऊ बाबासाहेबाला शिव्या देतो, बाबासाहेबांबद्दल बोलतो, वाईट बोलतो, संविधानाबद्दल वाईट बोलतो, समाजाबद्दल वाईट बोलतो. हा भाडखाऊला माझं एकच म्हणणं आहे, ए भाडखाऊ सवर्णवादी मनुवादी, तुला आता झोप लागणार नाही हे मला माहीत आहे. कारण युनेस्कोमध्ये पॅरिसमधल्या मुख्यालयात लागत आहे बाबासाहेबांचा पुतळा, तर तुझी झोप उडाली असन, तुझे खानपान आता तू जेवला नसेल, उपास असन तुले, आणि तुझे आजूबाजूचे चोंबडे लोक ते तुले म्हणत असन का हो, क्या हुआ न कैसा हुआ, हम तो मिटाने चल रहे थे बाबा साहब को, वो तो पुतळा लगा रहे बाबा साहब का पॅरिस में. हैं? विचार करायची गोष्ट आहे ना. अशा निर्दयी लोकांना माझं एकच सांगणं आहे, जितना उखाड़ सकते उखाड़ लो. बाबा साहब की कितना भी गंदगी फैलाओगे ना, बाबा साहब आंबेडकर के एक ही ऐसी एक आवाज है, एक ही ऐसा ढाल है बाबा साहब का एक संविधान और बाबा साहब का एक विचार और आंबेडकरी चळवळ के नेते, मतलब और आंबेडकरी चळवळ के जो हम लड़के हैं और हमारे माँ बहन है. और ऐसा मत समझ कि इंडिया में ही सिर्फ आंबेडकरी चळवळ नेते हैं, ऐसा मत समझ, क्योंकि बाबा साहब आंबेडकर को 170 देश पूजता है. समझ गया? बाबा साहब आंबेडकर को 170 देश पूजता है भगवान की तरह. और निर्लज्ज माणसा अनिल मिश्रा, तुला काय कुत्रं पुसत नाही, कळलं काय? बाबासाहेब आंबेडकरांना 169 देशांनी त्यांचं महापरिनिर्वाण झालं होतं, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांना माहीत झालं का महापरिनिर्वाण, बाबासाहेब आंबेडकर दुनियातून गेले, तर त्यांनी आपल्या देशाचे जे झेंडे होते ते खाली उतरवले होते. विचार कराजोगती गोष्ट आहे, कळलं का? कोणासाठी होते का असं? पण बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर 1956 चैत्यभूमीला, आता येणार आहे 6 डिसेंबर जिथं समुद्र आहे ना त्या ठिकाणी, त्या समुद्रा ठिकाणी बाबासाहेबांचे लेकरं मुलं तिथे बाबासाहेबाला श्रद्धांजली द्यायला येतात दूरदूरून. आणि 1 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत रेल्वे फ्री असतात त्यांच्यासाठी, जे आपले लेकरं येणार आहे चैत्यभूमीला बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी, तर रेल्वे फ्री असतात. कोणासाठी आहे काय? पण बाबासाहेबांच्या लेकरांसाठी आहे. कारण बाबासाहेबांचे लेकरं आणि बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांचे आचार, कारण भारताला एकच हिरा प्राप्त झाला तो म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, आणि कधी असा होणार पण नाही. अरे या बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातच नव्हे तर भारत देशात त्यांनी ज्ञानप्राप्ती केली. आता तुम्ही म्हणाल ज्ञानप्राप्ती म्हणजे शिक्षण घेतलं आणि आपल्या अर्थव्यवस्था आपली बळकट केली भारतातील, कळलं का? बाबासाहेब आंबेडकरांनी अर्थव्यवस्था बळकट केली. ते जनक पण होते, रिझर्व्ह बँकेचे सूत्रधार होते, शेअर मार्केटचे सूत्रधार होते बाबासाहेब आंबेडकर. हे माहित आहे का तुम्हाला? शेतकरी नेता होते बाबासाहेब आंबेडकर, हे माहित आहे का कोणाला? कोणालाच माहित नाही. पण भारतासाठी एक शौर्य दिवस आहे. युनेस्को मुख्यालयात पॅरिसमधल्या तिथे बाबासाहेबांचा पुतळा लागत आहे. अनिल मिश्रा पायरे भामट्या तोंडाच्या पाहून घे, कारण बाबासाहेबांचं डंका इथंच नाही तर भारत देशात पण आहे. जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा.